देवळाली गाव येथील राजवाडा भागात राहणाऱ्या एका 15 वर्षाच्या युवतीनं परिसरात राहणाऱ्या युवकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. आत्महत्या घटनेप्रकरणी संबंधित युवक आणि त्याच्या नातेवाईकांवर कठोर शासन करून त्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी परिसरात राहणाऱ्या संतप्त महिलांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निषेध व्यक्त करून नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना निवेदन देण्यात आलंय. देवळाली गाव राजवाडा परिसरात राहणाऱ्या एका युवती कॉलेजला येत जात असताना तिचा याच भागात राहणारा कलाम इझहार मंसुरी हा युवक पाठलाग करून छेडछाड करत होता. युवक वारंवार छळ करीत असल्यानं या त्रासाला कंटाळून युवतीनं विषारी औषध सेवन करून आत्महत्या केल्याचा प्रकार 4 ते 5 दिवसांपूर्वी घडला होता. या घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यात कलाम इजहार मंसुरी याच्याविरुद्ध तसेच इतर नातेवाईकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपीवर पोलिसांनी अद्यापही पाहिजे तशी कारवाई केली नसल्यानं संतप्त झालेल्या देवळाली गाव राजवाडा येथील महिलांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून पोलिसांना जाब विचारला आणि संबंधित आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी या महिलांनी केली आहे. या मोर्चात परिसरातील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या.
आज आमच्या इथं अशी घटना घडली एवढी नाही का विचित्र, तर हे कुठं ना कुठं ह्या थांबलंच पाहिजे आणि ह्या आरोप्यांना सजा झालीच पाहिजे, कठोर सजा झाली पाहिजे.
कठोर कारवाई झाली पाहिजे यांच्यावर.
आणि यांच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे, खूप म्हणजे खूप आहे. यांच्या गांजाचा, यांचा दारूचा आहे, यांच्यात जेवढे आहे ना 2 नंबरचे धंदे तेवढे यांचे आहे. आम्हाला घराच्या बाहेर निघता येत नाही का काहीच नाही.
रात्रीचे 12-12, 1-1 वाजेपर्यंत लोकं येतात.
लांबून लांबून मुलं येतात इथं, गाड्या, रिक्षा सर्व इकडे चालूच राहतात, चालूच राहतात.
कंटिन्यू रिक्षा, गाड्या चालू आहे. आमचे लहान लहान लेकरं रस्त्यावरती खेळतात.
रात्रभर इकडे सारखे येतात. हा? आम्हाला खूप त्रास आहे. ह्या घराला ना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हे कुठला कुठं थांबायलाच पाहिजे. हे आज इथं असं झालं या लहान मुलीचं, उद्या आमच्या पण मुली, यांनी आज या मुलीचं असं केलं, आमच्या पण जवान जवान मुली, आम्हाला काय झालं तर आम्ही काय करणार आहे? त्याच्यासाठी मी सरकारला बोलते, या घराला एकदम कठोर शिक्षा द्या तुम्ही, बस एवढंच माझं मागणं आहे.